हा समोसा बघतायत ना, दिसायला किती सुंदर दिसतोय. अहो तो खायला सुद्धा तितकाच अप्रतिम लागतो. आज आपण एकदम बाजारात जसे मिळतात ना त्याच पद्धतीचे खुसखुशीत समोसे बनवणार आहोत. त्याचबरोबर ग्रीन चटणी आणि बाजारात जशी मिळते गोड चटणी त्या पद्धतीची चटणी आज आपण घरी बनवणार आहोत. तर recipe अगदी सोपी आहे, चला तर लगेचच सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण गोड चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप इतका किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ इथे किसूनच घ्यायचा म्हणजे तो पटकन विरघळला जातो. आता यामध्ये मी 1 कप इतकं पाणी घालून घेते. हे पाणी मी गरम घेतलेलं आहे म्हणजे गूळ आपला पटकन विरघळेल. गूळ विरघळण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण ग्रीन चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्याच अर्धी वाटी पुदिना घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या, आल्याचे 2-3 तुकडे घेतलेले आहेत आणि 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि सर्वात अगोदर आपल्याला यामध्ये लसूण आणि आलं घालून घ्यायचं आहे. आलं, लसूण आणि मिरची अगोदर घातल्यामुळे मिक्सरमध्ये ती व्यवस्थित बारीक वाटली जाईल. कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा घालून घेतला. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. पाव चमचा इथे साखर घातलेली आहे. त्यानंतर 2 चमचे इतकं आपल्याला फ्रेश दही यामध्ये घालायचं आहे. दही घातल्यामुळे या चटणीला अगदी थोडासा घट्टसरपणा येईल आणि अगदी बाजारात जशी चटणी भेटते त्याच पद्धतीची तयार होईल. त्यानंतर इथे मी एक आईस क्यूबसुद्धा घातलेला आहे, ज्यामुळे आपली चटणी ग्रीन अशी राहील. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करायचा, गरज असेल तरच पाणी घाला. तर इथे बघा चटणी मी छान अशी वाटून घेतलेली आहे, अगदी बारीक अशी वाटली गेलेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता चटणीचा कलर किती छान आलेला आहे आणि थिकनेससुद्धा. तर आता ही ग्रीन चटणी तयार झाली. आता आपण गोड चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण अगोदरच गूळ भिजत ठेवला होता. तो गूळ आता थोडा विरघळलेला आहे, थोडा मिक्स करून घेऊ आणि एका सॉसपॅनमध्ये काढून घेऊ. तुम्हाला जर यामध्ये क्वांटिटी थोडी कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. 2 चमचे इथे मी आमचूर पावडर घेतली आहे, ती सुद्धा घालून घेतली. बाजारामध्ये समोस्यांबरोबर जी गोड चटणी भेटते ना त्यामध्ये आमचूर पावडरच वापरलेली असते, त्यामुळे ती इतकी टेस्टी आपल्याला लागत असते. आता आपण यामध्ये कलरसाठी अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊ आणि गॅस चालू करून गॅसवरती हे मिश्रण आपल्याला ठेवून द्यायचं आहे, म्हणजेच हे आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये आमचूर पावडर घालायची नसेल तर अगदी थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजवून ती घालू शकता आणि त्याबरोबर तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता. आता एका वाटीमध्ये मी 1 चमचा इतका कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घ्यायची. अजिबात यामध्ये गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत, व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. यामुळेच आपल्या चटणीला एकदम छान अशी शाईन येणार आहे आणि घट्टसरपणासुद्धा येणार आहे. बघा इथे चटणीसुद्धा आपली छान अशी उकळत आहे.
आता ही चटणी उकळली की यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालणार आहोत. अगदी 1 ते 2 चमचे आपल्याला यामध्ये स्लरी घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा छान असे हे उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर यामध्ये मी ना काळे तीळ घातलेले आहेत आणि अगदी थोडासा स्मेल छान येण्यासाठी बडीशेपसुद्धा घातलेला आहे. आता हे उकळून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान याला शाईन आलेली आहे आणि दाटसुद्धा ही चटणी झालेली आहे. चटणी आपली तयार झाली. एका आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. ही चटणी ना अगदी मार्केटमध्ये जशी भेटते तशाच पद्धतीची लागते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर चिंचेची चटणी बनवायची असेल तर तीसुद्धा बनवू शकता, पण त्याची टेस्ट मार्केटच्या चटणीसारखी येणार नाही. तर दोन्हीसुद्धा चटण्या इथे तयार झालेल्या आहेत. आता या थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ. आता आपण समोसांच्या स्टफिंगसाठी एक मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये 1.5 चमचा अख्खे धणे घेतले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतले, अर्धा चमचा बडीशेप घेतलेला आहे. बडीशेप यामध्ये आवर्जून घाला, यामुळे समोस्यांना खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये 3 हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर यामध्ये आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा मी घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जास्तही बारीक वाटायचं नाही, थोडं थोडंसं मोठं असेल तरी चालेल. बघू शकता इथे मी हे मिक्सरला वाटून घेतलं. अगदी बारीकही वाटलेलं नाही, थोडं मोठंच वाटून घेतलेलं आहे. हा मसाला आपला आता तयार झाला आहे. आता आपण समोशांसाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. मैद्यामुळे समोसे आपले छान खुसखुशीत असे होतील. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाचे समोसे बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. त्याचीसुद्धा recipe मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेन. आता इथे अर्धा चमचा इतकं मी ओवा घेतला, हातावरती चोळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. 1 चमचा आपण यामध्ये तूप घालून घेणार आहोत. तूप घातल्यामुळे समोस्यांना छान खुसखुशीतपणा येतो. यामध्ये तुपाचंच मोहन घालायचं, तेलाचं मोहन अजिबात घालायचं नाही. तेलाचं मोहन जर घातलं तर आपले समोसे कडक होऊ शकतात, त्यामुळे तुपाचंच मोहन यामध्ये घालायचं आहे. आता हे पिठामध्ये तूप चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता बघा याची मूठ करून बघायची, व्यवस्थित अशी मूठ घट्टसर होते, म्हणजे मोहन आपलं अगदी व्यवस्थित झालं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना थोडं थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित घट्टसर आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. समोश्याचं पीठ मळत असताना नेहमी घट्ट मळायचं, म्हणजे समोसे आपले छान खुसखुशीत होतील. जर तुम्ही पातळ पीठ केलं तर आपल्याला त्याचा समोशांना शेपसुद्धा देता येणार नाही आणि समोसे तुमचे अजिबात खुसखुशीत होणार नाहीत. इथे बघा पीठ आपलं मळून झालेलं आहे. अगदी 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊ. इथे मी 3 बटाटे शिजवून घेतलेले आहेत, मीडियम साईजचे बटाटे आहेत आणि 1 वाटी मी इथे हिरवा मटारसुद्धा शिजवून घेतलेला आहे. आता इथे मी एक स्मॅशर घेतलेला आहे आणि या स्मॅशरच्या मदतीने आपल्याला बटाटा थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. जास्तही स्मॅश करून घ्यायचा नाही, अगदी थोडा थोडा आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे मी बटाटा स्मॅश करून घेतला. समोशांच्या स्टफिंगसाठी बटाटा तयार आहे. आपला मसालासुद्धा आपण अगोदर तयार करून घेतला होता. आता गॅसवरती एक पसरट पॅन ठेवून द्यायचं. त्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि आपण बारीक करून घेतलेला मसाला यामध्ये घालून घ्यायचा. आता हा मसाला आपल्याला 1 मिनिटासाठी छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण शिजवलेले मटार घालून घेणार आहोत. मटारसुद्धा आपल्याला छान असं या मसाल्यांमध्ये 1 ते 2 मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत. हा मटार भाजून झाला की यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घातला आहे. त्यानंतर आपण याला पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेणार आहोत. तिखटासाठी आपण यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे लाल तिखट वापरायची गरज नाही. हे मसाले छान असे यामध्ये परतून घ्यायचे. तुमच्याकडे आमचूर मसाला नसेल तर यामध्ये तुम्ही चाट मसाला वापरला तरी चालेल. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेले हे बटाटे घालून घेणार आहोत. बटाटे आपण अगोदर थोडेसे स्मॅश करून घेतलेले. आता हे सर्व बटाटे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हा बटाटा मसाल्यांमध्ये छान असा 5 ते 6 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व मसाल्यांचा जो स्वाद आहे तो या स्टफिंगमध्ये येईल आणि आपले समोसे खायला अतिशय टेस्टी लागतील. तर इथे बघा, एका चमच्याच्या मदतीने स्मॅश करत मी हा मसाला छान असा भाजून घेते. मसाला आता आपला छान असा भाजून झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर यामध्ये आपण भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा हे स्टफिंग सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे स्टफिंग आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर थंड करण्यासाठी याला मी साईडला ठेवून देते. समोशांचं जे पीठ मळून ठेवलेलं होतं ते चेक करूया. तर पीठ इथे व्यवस्थित असं भिजलेलं आहे. पीठ जास्त उशीरही आपल्याला ठेवायचं नाही, नाहीतर ते पातळ होऊ शकतं. पिठाचा एक गोळा घेतला आणि छान असा हाताने मऊसूत करून घेतला. त्यानंतर चाकूच्या मदतीने याचे आपल्याला गोळे कट करून घ्यायचे आहेत. एकसारखे गोळे आपले व्यवस्थित कट करून घेतले की आता आपण याचे गोळे बनवून घेणार आहोत. तर इथे गोळे बनवत असताना थोडे मोठेच मी बनवलेले आहेत, कारण मीडियम साईजचे आपल्याला समोसे बनवायचे आहेत. आणि एक ओला कपडा देऊन यांना झाकून ठेवणार आहे, म्हणजे ते गोळे सुकणार नाहीत. आता यातला एक गोळा घेतला आणि व्यवस्थित असा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना पोळी थोडीशी लांबसट लाटायची, पुरीसारखी गोल लाटायची नाही, म्हणजे समोशांना छान असा शेप करता येईल. आता ही पोळी लाटून घेतली. इतक्या जाडीची ही मी लाटली होती. थोडीशी जाडसरच लाटायची, जास्त पातळ लाटायची नाही.
त्यानंतर चाकूच्या मदतीने आपण असा एक याला कट देऊन घेणार आहोत. एका पोळीमध्ये आपले 2 समोसे तयार होणार आहेत. तर आता हे कट करून घेतलं. एका बाजूला अशा पद्धतीने आपण पाणी लावून घेणार आहोत आणि असं फोल्ड करून आपल्याला याचा समोशांना शेप करून घ्यायचा आहे. फोल्ड करत असताना आपल्याला याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे समोसा व्यवस्थित चिटकला जाईल. तर आता हे अशा पद्धतीने फोल्ड करून छान असं चिटकवून घेतलं. यामध्ये आता आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. तर बघू शकता इथे छान असा त्रिकोण म्हणजे कोन तयार झालेला आहे. स्टफिंग भरत असताना व्यवस्थित दाबून असं आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तुम्हाला चमच्याने जमत नसेल तर हाताने व्यवस्थित दाबून याला भरून घेऊ शकता. तर इथं मी समोशांचं स्टफिंग भरून घेतलेलं आहे. आता वरती दुसऱ्या बाजूला जे जास्त पीठ दिसतं त्या बाजूला आपल्याला ह्या समोस्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने याला फोल्ड करून घेते आणि साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग हे दोन्ही बाजू आपल्याला छान अशा चिटकवून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित दाबून याला चिटकवून घ्यायचं म्हणजे कुठेही समोसा आपला फाटणार नाही. बघू शकता समोसा अगदी व्यवस्थित उभा राहतोय, म्हणजे आपला शेप समोस्यांचा बरोबर झाला आहे. 2 समोसे मी इथं करून घेतलेले आहेत. आता पुढचा सुद्धा समोसा मी तुम्हाला करून दाखवते. दोन्ही सुद्धा बाजू आपल्याला उचलायच्या आहेत आणि मध्ये असा त्रिकोण करून घ्यायचा आहे. मधली बाजू व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आणि स्टफिंग भरून घ्यायचं आहे. स्टफिंग भरत असताना दाबून भरून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने एक प्लेट देऊन घ्यायची आहे आणि ती सुद्धा प्रेस करून घ्यायची. साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजू आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अंगठ्याच्या मदतीने हे दाबून घ्यायचं आणि बंद करून घ्यायचं. आता तुम्हाला समोसा बनवण्याची दुसरी पद्धत दाखवते. त्यामध्ये स्टफिंगचा एक गोळा घ्यायचा, मध्ये पिठावरती ठेवून द्यायचा, कडेने सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. एका साईडने ही बाजू उचलून दुसऱ्या साईडला अशा पद्धतीने दाबून घ्यायची आहे आणि कडेचं जे आहे ते व्यवस्थित बोटाच्या मदतीने दाबून घ्यायचं आणि दुसरीसुद्धा बाजू आपल्याला त्यावरतीच घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित प्रेस करून घ्यायची. अशा पद्धतीने हा त्रिकोण झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने करू शकता आणि हा सुद्धा आपला समोसा तयार झाला. बाकीचे सर्व समोसे मी अशाच पद्धतीने करून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवून द्यायची आहे. समोसे तळण्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे आणि कढईसुद्धा इथे मोठी घेतलेली आहे, म्हणजे समोसे जास्त तळले जातील. समोशांसाठी इथे मी जे तेल घेतलं आहे ते अगदी हलकंसं गरम आहे. हलकंसं गरम असतानाच यामध्ये आपल्याला समोसे सोडून घ्यायचे आहेत. जास्त गरम तेलामध्ये समोसे तळले तर त्यांना वरती असे बुडबुडे येऊ शकतात आणि समोसे तुमचे खुसखुशीत न होता कडक होतील. तर आता बघा इथे समोसे मी सोडलेले आहेत. तेलामध्ये समोसे सोडल्यानंतर लगेचच हलवायचे नाहीत, ते आपोआप वरती आले पाहिजेत आणि मगच यांना आपण चमच्याच्या मदतीने हलवून घेणार आहोत. तर इथे बघा तेलावरती हे समोसे आलेले आहेत. नंतर मी यांना हलवून घेतलेला आहे. गॅस इथे लोच ठेवलेला आहे. लोच गॅसवरती पहिले 5 ते 6 मिनटं आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने आणि मगच आपल्याला गॅस मीडियम किंवा हाय करायचा आहे आणि त्यानंतर समोसे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे कलर किती छान येत आहे समोस्यांना. आता मी गॅस इथे मोठा केलेला आहे आणि समोसे तळून घेतलेले आहेत. आता हे समोसे छान असे खुसखुशीत तळून झाले आहेत. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात आणि हे समोसे आपण एका प्लेटमध्ये आता सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता समोस्यांना शेप किती छान आलेला आहे आणि वरून किती व्यवस्थित ते भाजलेले आहेत. अजिबात त्यांना बुडबुडेसुद्धा आलेले नाहीत. आता बघा इथे ग्रीन चटणी मी सर्व करून घेते आणि रेड चटणीसुद्धा आपण सर्व करून घेतलेली आहे. दोन्ही चटण्यांचे कलर तुम्ही बघू शकता किती छान आलेले आहेत आणि खायलासुद्धा या चटण्या अतिशय टेस्टी लागतात. समोसासुद्धा इथे बघा तोडून दाखवते, किती छान खुसखुशीत झाला आहे आणि चटणीबरोबर खायलासुद्धा अप्रतिम लागतो. या चटण्यांची recipe आणि समोस्यांची recipe तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर तुम्हाला ही संपूर्ण recipe कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओला एक लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.